करताय आर्थिक साक्षरतेमध्ये म्हणा, संपूर्ण देशभरामध्ये पन्नास लाखापेक्षा जास्त लोकांपर्यंत आर्थिक साक्षरता पोहोचवण्याचा काम काम आपण करत आहोत. आणि दोन हजार चौदाला मग देवेंद्रजींचं असं एक मार्गदर्शन आणि सूचना होती की याला थोडं मोठ्या स्तरावर केलं पाहिजे आणि मग आपण मनीबी मंथ म्हणून आपण कार्यक्रमाची सुरुवात केली. आपण चार वेगवेगळे वक्ते या कार्यक्रमाला आणत होतो आणि या वर्षी सुद्धा आपण मागील दोन वर्षापासून आपण सेंटर पॉईंटला हा कार्यक्रम करतोय आणि यावर्षी आपण हा कार्यक्रम दोन दिवस सायंटिफिक सायंटिफिक सोसायटीचं लॉन आणि एक दिवस सेंटर पॉईंटला करणार आहोत. तारखा उशिरा अप्रुव्हल आला, त्यामुळे हॉलच्या अवेलेबिलिटीमुळे आपण असं वेगवेगळ्या दिवसांमध्ये वेगवेगळ्या लोकेशनवर करतोय. पहिले दोन दिवस याची सुरुवात आपले सन्माननीय मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये होईल. एक तारखेला दरवर्षी युनियन बजेट होत असतं, तर युनियन बजेटचं अनालिसिस सेम डेला हे देवेंद्रजी फडणवीस करतील. देवेंद्रजी मागील बऱ्याच वर्षांपासून बजेट अनालिसिस करतात, नागपूरकरांना ते नवं नाही आहे, पण मुख्यमंत्री झाल्यानंतर पहिल्या पाच वर्ष आणि नंतर आता हे अडीच वर्ष आणि पुन्हा ही नवी टर्म याच्यामध्ये दुसऱ्यांदा देवेंद्रजी बजेटचं अनालिसिस करणार आहेत आणि त्याच दिवशी करणार आहेत. पहिल्या दिवशी सोबतीला एक विजय केडिया, हे स्टॉक मार्केटचे स्टॉलवर्ट आहेत, बऱ्यापैकी मोठं नाव आहे नाव आहे विजय केडिया यांचं. सोशल मीडियावर बऱ्यापैकी प्रसिद्ध असतात आणि सिंगल जनरेशन एवढी मोठी स्टॉक मार्केटमधनं वेल्थ बनवणारे जे काही प्रमुख लोक आहेत त्यामध्ये विजय केडिया यांचं नाव घेण्यात येतं. सो ते पहिल्या दिवशी असणार आहेत. सोबत नॅशनल स्टॉक एक्सचेंजचे एक मोठे अधिकारी रामकृष्णन सी बी ओ आहेत, ते असणार आहेत. सो असे तिघं जण पहिल्या दिवशी असतील. दुसऱ्या दिवशी मॉर्गन स्टॅनलीचे एम डी रिदम देसाई आणि व्हेंचर कॅटलिस्टचे फाउंडर अपूर्व शर्मा हे असणार आहेत. मॉर्गन स्टॅनली एक जगातली खूप मोठी विख्यात कंपनी आहे, त्यांचे एम डी आणि भारत पे असेल, ओयो रूम्स असतील किंवा वाव मोमोज असतील, या सगळ्या स्टार्टअप्सचं इन्क्युबेशन किंवा पहिलं इन्व्हेस्टमेंट ज्यांनी केलं, ज्यांनी शोधलं, हे म्हणजे अपूर्व शर्मा, तर ते दुसऱ्या दिवशी असणार आहेत. आणि आठ तारखेला आपण या पूर्ण आर्थिक साक्षरता अभियानाची सांगता करणार आहोत. आठ तारखेला तो कार्यक्रम, पहिले दोन कार्यक्रम सायंटिफिक सोसायटीच्या लॉनमध्ये होतील आणि आठ तारखेचा कार्यक्रम हा पुन्हा सेंटर पॉईंटमध्ये होईल, याच हॉलमध्ये हा मोठा करून. तेव्हा नितीनजी स्वतः याच्या सांगतेला असतील आणि रमेश दमानी, ज्यांना नवाब ऑफ दलाल स्ट्रीट म्हणून ओळखलं जातं, फार मोठं नाव आहे स्टॉक मार्केटमधलं पुन्हा, सो ते आणि नितीनजी असं या कार्यक्रमाची सांगता आठ तारखेला आठ फेब्रुवारीला करणार आहे. आपले तीनही कार्यक्रम संध्याकाळचे आहेत. साडेसहा वाजता कार्यक्रम सुरू होतील, साडेसहा ते साडेआठ किंवा आठ साडेआठ, म्हणजे जसे वक्ते खुलतात आणि जसे बोलतात तसा ते तिन्ही कार्यक्रम होते. सो तीन दिवसीय या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांच्या माध्यमातून विनंती आहे की जास्तीत जास्त जनतेला या कार्यक्रमाचा आस्वाद घ्यावा. जे सगळे लोक आपल्याला C N B C, Zee business किंवा अशा सगळ्या आर्थिक विषयाच्या टी व्ही चॅनल्सवर किंवा सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर बघायला मिळतात, ते सर्व लोक नागपुरात थेट आपल्याशी येऊन संवाद साधणार आहे. तेव्हा आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा विनंती करते की जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विषय पोहोचावा आणि सामान्य जनतेने याचा आस्वाद घ्यावा. कुठली टिप कार्यक्रमात आपण देत नसतो की हा शेअर घ्या, हा विकत घ्या किंवा हा नका घेऊ. आर्थिक साक्षरतेचा कार्यक्रम आहे, काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे, कशा दिशेनं आपली गुंतवणूक करायला पाहिजे, या सगळ्या विषयाची चर्चा या तीन दिवसांच्या कार्यक्रमामध्ये होईल. काही प्रश्न असतील तर आपण ते घेऊ शकतो.
चर्चा सत्र के दौरान क्या स्टूडेंट्स को भी बुलाया जाएगा जो जॉब की अपॉर्चुनिटी के लिए कुछ वे निकलेंगे इस माध्यम से?
आ, सारे स्टूडेंट्स को, कॉलेजेस को न्योता दे रहे हैं हम कि उनके उनको भी आप ये न्योता दीजिए और उनको अगर इंटरेस्ट होगा तो आइए, तो स्टूडेंट शायद आ सकते हैं. सारे कॉलेजेस को mostly B B A M B A students को हमने न्योता दिया है. आ, इसमें से जॉब अपॉर्चुनिटी कैसे निकलेगी पता नहीं, लेकिन इन्वेस्टमेंट अपॉर्चुनिटी और इस क्षेत्र में क्या जॉब अपॉर्चुनिटी है उसके बारे में मार्गदर्शन जरूर होगा.
कितने स्टूडेंट उपस्थित रहेंगे?
सर वो बता नहीं सकते, वो तो आपके ऊपर निर्भर है, आप कैसे जनता तक ये चीज़ें पहुंचाते हैं उसके ऊपर से कितने ज़्यादा लोग आएंगे, लेकिन सारे स्टूडेंट्स को न्योता दे, देने का एक बेसिक व्यवस्था लगाई है.
धामी मैडम, कई ऐसे धानी दानी ओके, कई ऐसे स्टूडेंट्स हैं जो वेल क्वालिफाइड है लेकिन इस वक्त बेरोजगार हैं.
सर दानी दानी दानी
ऐसे में वे अपना स्टार्टअप भी स्टार्ट करना चाहते हैं लेकिन फाइनेंशियली वीक है, तो ऐसे में इस माध्यम से उन्हें क्या रास्ता मिल पाएगा?
वेंचर कैटलिस्ट के जो फाउंडर है अपूर्व शर्मा, वो यहाँ पर आ रहे हैं और उनका एक स्टॉल भी वहाँ पर रहेगा. सो जो स्टार्टअप अपने के लिए फंड चाहते हैं, वेंचर कैटलिस्ट कंपनी निवेश करती है स्टार्टअप्स को, उनके ड्यू डिलिजेंस पे अगर वो कंपनी बैठती है तो निसंदेह उनको मदद होगी, तो वहाँ पर वो लोग संपर्क कर सकते हैं.
मॅडम, इथे रतन टाटाचं नाव घेण्यात आलेलं नाही आहे. ह्या रतन टाटाच्या माध्यमातून खूप मोठा उद्योग आणि नावाजलेला आहे. याचा आपल्या ह्या कार्यक्रमामध्ये उल्लेख होणार का?
कशा संबंधित सर?
खूप मोठे उद्योजक राहिलेले आहे, प्रसिद्ध उद्योग आहे रतन टाटा.
शंभर टक्के सर. आपण रतन टाटा असतील, धीरूभाई अंबानी असतील किंवा हे जे सगळे लोक आहेत की ज्यांनी आपल्या देशामध्ये क्रांती घडवली, त्यां त्यांचा उल्लेख किंवा त्यांना श्रद्धांजली वाहिल्याशिवाय किंवा त्यांचा त्यांना आदर दिल्याशिवाय आपण कुठलीच चर्चा पुढे नेऊ शकत नाही. त्यामुळे शंभर टक्के ते मनामध्ये त्यांचं स्मरण राहीलच आणि नुकतंच त्यांचं निधन झालं, त्यांचा श्रद्धांजलीचा कार्यक्रम आपण घेणार.
श्रद्धांजली नाही मॅडम, त्यांच्या तो मार्गदर्शन असलं तर बरेच नवीन जो उद्योग आहे किंवा जो रोजगार बेरोजगार आहे यांना रोजगार करण्यासाठी, नवीन उद्योजक घालण्यासाठी खूप काही म्हणजे मार्गदर्शन होऊ शकते. ते मार्गदर्शन करणार का?
सर कोण?
रतन टाटा हे यांची खूप काही माहिती आहे, खूप हिस्ट्री आहे, तर त्यांच्या मार्गदर्शन लोकांना मिळणार का?
सर रतन टाटांबद्दलची माहिती तुम्ही सर रतन टाटांबद्दलची माहिती किंवा असं काही स्पेसिफिक सेशन याच्यात प्लॅन केलेलं नाही आहे, पण तुमची सूचना पुढल्या कार्यक्रमामध्ये आपण कन्सिडर करू.
इन्व्हेस्टमेंटच्या बाबतीत आपण सांगितलेलं आहे प्रेस नोटमध्ये आणि स्टॉक मार्केटच्या बाबतीत आपण ज्या जे विद्यार्थी येणार आहेत त्यांना आपण मार्गदर्शन या विषयावर पण आपण घेणार आहे.
शंभर टक्के ताई, आपण स्टॉक मार्केटमध्ये गुंतवणूक कशी करायची, या लोकांचे अनुभव, या सगळ्या गोष्टींवर मार्गदर्शन या चर्चासत्रामध्ये होईल.
दिवसेंदिवस स्टॉक मार्केटचे शेअर्स पण खूप ढासळत चाललेले आहे, तर या बाबतीत तुमचं मत काय?
जे शेअर बाजारामध्ये वर्षानुवर्ष गुंतवणूक करतात त्यांना माहिती आहे की शेअर बाजार हे अगदी असं सरळ वरती जात नसतं, हे वर खालती वर खालती होत असतं, ज्याला बऱ्याच गोष्टी कारणीभूत असतात. मग विश्वामध्ये चालणारे काही देशांमधले युद्ध असतील आणि इतर काही राजकीय परिस्थिती असतात, त्या सगळ्या गोष्टींचा असर त्याच्यावर पडत असतो. पण या क्षणिक असतात. दीर्घावधीचा विचार केला तर आजपर्यंत बाजाराने सरासरी दोन आकडी परतावा दिला. त्यामुळे आत्ताची काय परिस्थिती आहे, का बरं बाजार पडला आहे आणि भविष्यात काय होईल याबद्दलची चर्चा शंभर टक्के होईल.
मैडम, कुछ रजिस्ट्रेशन रखा है, रजिस्ट्रेशन का?
रजिस्ट्रेशन नहीं रखा मैडम, लेकिन first come first serve basis पर छः बजे तक जगह अगर लेंगे तो ठीक जगह मिलेगी।
छोटा पड़ेगा वो जगह।
अ, शायद से अगर सबका सहयोग मिला तो जगह छोटी पड़ेगी. प्रयास यही है कि जगह छोटी पड़नी चाहिए. वहाँ पर एल ई डी की व्यवस्था करी है बाहर भी, अगर ज़्यादा लोग आते हैं तो.
तो मैडम, इसमें किस टिकट साइज के इन्वेस्टर्स उसमें पार्टिसिपेट हो सकते हैं?
अ, सर दस रुपये रोज से आप निवेश कर सकते हैं, तो जो व्यक्ति दस रुपये रोज से निवेश कर सकता है वो भी इसमें स्वागत है उनका भी, और जो बड़े निवेशक है जो करोड़ों में निवेश करते हैं उनका भी इसमें स्वागत है.
मैम, जिस तरीके से यंग एंटरप्रेन्योर्स है जिनके न्यू स्टार्टअप्स होते हैं, उनको एंजल इन्वेस्टर मिलने में थोड़ी दिक्कत होती है, तो इसके लिए कुछ इसमें कदम उठाए जाएंगे?
अ, बिल्कुल सर, वेंचर कैटलिस्ट जो हमारी सहयोगी है अ, उनका एक स्टॉल यहाँ पर रहेगा और वेंचर कैटलिस्ट ये निवेश ही करती है इन्वेस्टर के तौर पर. उन्होंने काफ़ी स्टार्टअप्स जिसका उल्लेख शुरू में किया कि भारत पे, ओयो रूम्स, ये सारे इसमें ये एंकर इन और एंजल इन्वेस्टर बन के ये उभरे हैं. सो वहाँ पर वो उसके बारे में खुद रजिस्टर कर सकते हैं स्टार्टअप, और फिर उनकी जो कोई भी प्रक्रिया होगी ड्यू डिलिजेंस करने की, कंप्लायंस फुलफिल करने की, उसमें से अगर वो जाता है तो उनको भी उसका लाभ मिल सकता है. I think
जेवढ्यांचं तुम्ही नाव सांगितले ते जे जे नोटेड आहे ते सगळेच येतील ना?
हो
मैम, इसमें इन्वेस्टमेंट के लिए कुछ खास वेंचर्स भी इनवाइट किए गए हैं इन्वेस्टर्स, जैसे स्टॉक्स हैं, पोर्टफोलियोज हैं, सब चीज़ें हैं।
हो सर. जैसे कि सर? ये सर अपन सर स्टॉक मार्केट पर बात होगी, पोर्टफोलियो मैनेजमेंट सर्विसेज पर बात होगी, म्यूचुअल फंड्स पर बात होगी. म्यूचुअल स्टॉक मार्केट में डायरेक्ट इनडायरेक्ट वे में जिस जिस जरिए से इन्वेस्टमेंट होता है उन सब पर इसमें बात होगी. बस सर, आप सबसे करबद्ध यही विनती है कि आपके माध्यम से ज़्यादा से ज़्यादा लोग आए और आप सबको भी निमंत्रण है कि आप कृपया अलग एक पत्रकारों का अलग एक सेक्शन रखेंगे, आप सब भी आइए, क्योंकि हम सब लोग खुद भी अपना निवेश करते हैं और हम सब लोग निजी क्षेत्र में काम करते हैं और पेंशन नाम की कोई चीज़ है नहीं. सो ऐसे में हम सब भी अपना अपना निवेश अच्छा तरीके से कर करें, इसके लिए भी मार्गदर्शन लेने के लिए आप सब लोग आए, ऐसी आपको विनती करती हूँ, आपको निमंत्रण देती हूँ. और आने के लिए धन्यवाद. भोजन का आस्वाद लेकर ही जाइए.
Five.